सुस्वागतम. भाषाविषयक सामान्यज्ञान. प्रश्न पहिला, भारताचे राष्ट्रीय सूचनापत्र कोणते? ए कमलपत्र, बी राष्ट्रपत्र, सी सांसदपत्र, डी श्वेतपत्र. प्रश्न दुसरा, महर्षी ही पदवी खालीलपैकी कोणाला मिळाली आहे? A Dhondo Keshav Karve, B Vitthal Ramji Shinde, C Gopal Ganesh Agarkar, D A व बी बरोबर. प्रश्न तिसरा, कोणत्या खेळाडूचा जन्मदिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतात? A Pankaj Advani, B Dhanraj Pillay, C Major Dhyanchand, D Leander Paes. प्रश्न चौथा, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री खालीलपैकी कोणते? A Yashwantrao Chavan, B Sardar Vallabhbhai Patel, C doctor Sarvepalli Radhakrishnan, D Maulana Abul Kalam Azad. प्रश्न पाचवा, खालीलपैकी भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? A kabaddi, B hockey, C kho kho, D सूरपारंब्या.
प्रश्न सहावा, शरीरातील कोणता अवयव तोल सांभाळण्याचे काम करतो? ए मोठा मेंदू, बी डोके, सी कवटी, डी लहान मेंदू. प्रश्न सातवा, जगातील सर्वात लहान खंड कोणता? A Europe, B Asia, C Africa, D Australia. प्रश्न आठवा, राष्ट्रीय शौर्य पुरस्कार खालीलपैकी कोणाला दिला जातो? ए शूर जवानांना, बी शूर महिलांना, सी शूर बालकांना, डी शूर पुरुषांना. प्रश्न नववा, जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? ए वीस एप्रिल, बी एकोणतीस एप्रिल, सी बावीस एप्रिल, डी अठ्ठावीस एप्रिल. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणता रंग प्रथम श्रेणीचा रंग नाही? ए हिरवा, बी तांबडा, सी पिवळा, डी निळा.
Please like, share and subscribe. Thanks for watching.